सीतामातेनं परिधान केलं ते अनुसया मातेनं दिलेलं वस्त्र बरं का. रामायण व्यवस्थित बघा, चित्रकूटला अनुसया मातेनं ते वस्त्र दिलेलं आहे. ते वस्त्र असं दिव्य वस्त्र होतं की त्या दिव्य वस्त्रा जर ते दिव्य वस्त्र स्नान केलं आणि स्नान केल्यानंतर ते वस्त्र बघितलं ते पुन्हा नव्यानं ते नाविन्य त्या वस्त्रामध्ये निर्माण होत होतं. 14 वर्ष आईसाहेबांनी ते एकच वस्त्र वापरलं बरं का. पण 14 वर्ष त्या वस्त्रामध्ये ते नाविन्य तसंच टिकून राहिलं होतं. असं ते वस्त्र होतं. अशा ह्या पाच जणी प्रभू रामचंद्राच्या अवतारामधल्याच आहेत आणि त्या पाचही प्रभू रामचंद्राच्या दर्शनानं पावन झालेले आहेत. असा असणारा प्रभू रामचंद्रांचा अवतार मर्यादा पुरुषोत्तम अवतार आहे. तो अवतार ते नाम सतत चिंतनीय, सतत श्वासामध्ये घ्यावं. जे नाम भगवान शंकरांनी सतत श्वासामध्ये घेतलं. पार्वती मातेला सांगितलं, अगं पार्वती, रोज पार्वती माता जेवायला बसायच्या अगोदर विष्णू सहस्रनाम घ्यायच्या. एक दिवस खूप 1000 नाव कशाला घेत बसली? राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तुल्यम रामनाम वरानने. एक भगवान प्रभू रामचंद्रांचं नुसतं दोनच राम हे 1000 विष्णूंच्या नावाचे बरोबर असणारे नाम आहेत. ते नाम, जे नाम भगवान शंकरांच्या मुखामध्ये होतं तो
श्रीराम जय राम जय जय राम.
भजन करे महादेव, राम पूजी सदाशिव. तेच सदाशिव बजरंग बलीच्या अवतारामध्ये आले. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. त्या बजरंग बलीने अंतकरणामध्ये फक्त आणि फक्त ती दोन अक्षरच घेतली आणि संपूर्ण जीवन राममय करून टाकलं. आणि आजही अदृश्य रूपामध्ये ते राम बरोबर घेऊन आहे. अशा बजरंग बलीचं आपण या ठिकाणी जन्मोत्सव साजरा करत असताना, आदिमाया शक्तीच्या पावन परिसरामध्ये राहत असताना का बरं खंत असावी? बरोबर आहे का? अशी भूमी तुम्हाला प्राप्त झाली, चैतन्यमय भूमी तुम्हाला प्राप्त झाली. फक्त आपण विसरलोय बरं का, आणि विसरल्यामुळे आपली हानी आहे. हा आपला विसर झालाय फक्त बरं का, दुसरं काहीच नाही. आपण चैतन्यमय भूमीत राहत असताना हा विसर बाजूला पडावा आणि जागृती निर्माण व्हावी. आपण आदिमाया शक्तीच्या पावन परिसरामध्ये, आदिमाया शक्तीच्या दृष्टीपथामध्ये आहोत, ही सतत तुम्ही आठवण ठेवा. जीवन आनंदीमय तुमचं होणार आहे. आणि आदिमाया शक्तीच्या पावन परिसरामध्ये आपण असल्यामुळं जुन्या मंडळींना विचारा, एकतर असणारा हा तालुका दुष्काळी तालुका, आणि या दुष्काळी तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये टँकर शिवाय पर्याय नव्हता बरं का. मग टँकर शिवाय पर्याय नसताना सुद्धा एक काळ पाठीमागचा आठवा, शेजारच्या गावामध्ये काय अवस्था होती आणि आपल्या गावामध्ये आपण मानगंगेच्या पात्रामधील शुद्ध असं पाणी त्या काळात सुद्धा आपण पित होतो. आपल्याला टँकरची आवश्यकता भासत नव्हती, कारण ती श्रद्धा, ती भक्ती, तो विश्वास अत्यंतिक त्या मंडळींचा होता, म्हणून त्यांना निसर्ग सुद्धा साथ देत होता. नंतर नंतर आपण काय झालं, आपण बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर कसं होतं, सहवासामुळेच ह्या गोष्टी होतात. वास्तविक पाहता कर्णाचा अधिकार खूप मोठा होता बरं का. कर्णाचा अधिकार खूप मोठा होता. पितामह भीष्मांचे जे गुरु होते, आचार्य द्रोणाचार्यांचे जे गुरु होते, ते कर्णाचे गुरु होते. साधी गोष्ट नाही. दशा अवतारित असणारा एक अवतार परशुरामाचा, त्यांचे शिष्य काही सामान्य असतील का? परंतु काय झालं, फक्त संगत आणि सहवास फक्त चुकीचा मिळाला.
पक्ष चुकीचा मिळाला, पांडवांच्या ऐवजी कौरवांचा मिळाला, त्यामुळं आयुष्याची फरफट झाली. दुसरं काहीच कारण नव्हतं बरं का. आपल्या आयुष्याची फरफट का होती माहितीये का? संगत. पतन उद्धार संघाचा महिमा. संघ खूप महत्वाचा आहे बरं का. आयुष्यामध्ये आयुष्य जर आपलं सफल व्हावं असं वाटत असेल तर संगत खूप महत्वाची आपल्याला. कितीही तुमचा जिव्हाळा असू द्या, पण तो जिव्हाळा जर तुमच्या आयुष्यासाठी हितकारक नसेल तर तो काही कामाचा नाही बरं का, काही कामाचा नाही. त्या ठिकाणी तिथून दुरी हेच महत्वाचं आहे आपल्यासाठी, आपल्या कल्याणासाठी. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये संगत, कारण संगतीनंच आपल्या अंतकरणातल्या संगतीकडे जायचंय आपल्याला. म्हणून बाहेरची संगत खूप महत्वाची आहे. यासाठी संगत महत्वाची, संगत महत्वाची, संगत महत्वाची. म्हणून संघ चांगला ठेवा. असो गवळणीच्या आयुष्यामध्ये संगत जी होती का नाही, ती प्रत्येक संगती कृष्णमय झालेली संगत होती. आणि प्रत्येक संगती कृष्णमय झालेली संगत असल्यामुळं सकाळी उठल्यापासून जो कृष्ण होता तो रात्री झोपेपर्यंत कृष्ण, आणि सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत जर तोच असेल तर जे जागृती तेच स्वप्नी ना, बरोबर आहे की नाही? जे जागृती, जे दिवसभर तुम्ही चिंतन करता तेच स्वप्नात येतं, दुसरं स्वप्न नाही येत. जे चिंतन होतं की नाही तेच स्वप्नात येतं. म्हणून चिंतनाला खूप महत्व आहे. चिंतन अत्यंत महत्वाचं आहे. आणि ते चिंतन अत्यंत महत्वाचं असल्यामुळं काल्याचाच प्रसंगच का, काल्याचं कीर्तनच का सप्ताहाच्या समारोपाला, तर परमात्मा अवतार आहे. जे मुख्य अवताराचे जे वर्णन आहेत का नाही, प्रकारांचं जे वर्णन आहे, अंशांश, अंश, कला, आवेश, पूर्ण आणि परिपूर्णतम, त्या पूर्ण अवतारामध्ये जरी भगवान प्रभू रामचंद्र असले तरी ते मर्यादा पुरुषोत्तम आहे, त्यांना मर्यादा आहे. आणि ह्या अमर्याद असल्या कारणाने परिपूर्णतम अवतार आहे. म्हणून सप्ताहाचं निमित्त कोणतंही असू द्या, समारोप काल्याच्या कीर्तनानं. आणि काल्याचं कीर्तन म्हणजे काल्याच्या कीर्तनामध्ये सुद्धा संत महात्म्यांनी दंडक घालून दिला. कोणतं चरित्र वर्णन करायचं?
चरित्र
किती वाजल्या आता? किती उच्चारायचं अजून? त्या गवळणीची अवस्था सांगायची ना. असं आता बघू, आता थोड्या वेळात अगदी थोडक्यात शॉर्टकट घेऊया. असं नाही. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे आणि वाजलेत 12. असू दे, आता थोडक्यात उरकूया. गोकुळामध्ये केलेलं चरित्र उच्चारावं असं संत महात्मे सांगतात. आणि त्याच्याही नंतर गोकुळामध्ये चरित्र केलेलं उच्चारण करा, परंतु कुठपर्यंत, कोणत्या दशेतलं? ये दशे चरित्र केले नारायणे रांगता गोधने राखीत आहे. कुठल्या दशेतलं चरित्र राखायला जाईपर्यंतच फक्त चरित्र वर्णन करा. ते चरित्र एवढं मोठं आहे की ते नाही तुम्ही वर्णन करू शकत. आणि आनंद घ्यायचा आहे आपल्याला त्या कथेचा, कृष्ण कथेचा. म्हणून हे जे चरित्र आहे की नाही, की हे लीलामृत आहे. बाळ लीलामृत असल्यानं आनंद, प्रेम, लळा, जिव्हाळा ओतप्रोत ह्या चरित्रामध्ये भरलेलं आहे. म्हणून एवढं चरित्र उच्चारण करायचं आहे. आणि हे चरित्र भगवान कृष्ण परमात्म्यानं त्या ठिकाणी प्रवेश केल्या केल्याच जन्म झाला कृष्ण परमात्म्याचा मथुरेमध्ये. परंतु लगेचच सांगितलं, नंदाच्या घराला मज नेही गोकुळाला. लगेच घेऊन जावा म्हटले, कारण पाठीमागचं आता मथुरेतलं चरित्र सांगायला आपल्याला वेळ नाही. ते खूप मोठं चरित्र आहे, ते नाही सांगत बसत आता मी. घेऊन गेले.